पंतप्रधान मोदींचा शनिवारी मुंबई दौरा, विविध प्रकल्पांचे उद्घाटन, लोकार्पण आणि पायाभरणी करणार. देवेंद्र फडणवीस पुन्हा ठरले विजयाचे शिल्पकार, परिषदेवर महायुतीचे सर्व उमेदवार विजयी. उद्धव ठाकरेंनी शरद पवारांना धूळ चारली, मिलिंद नार्वेकरांकडून जयंत पाटलांचा पराभव. काँग्रेसची 7 मते फुटली, उमेदवार मात्र जिंकला. मवियामध्ये काँग्रेस गळपटली. अजित पवारांच्या नियोजनाने राष्ट्रवादीची सरशी, दादांनी काकांना कोपऱ्यात गाठले. विधान परिषद निकालानंतर मविआच्या गाठी सैल सुटल्या. आगामी विधानसभेसाठी मविआच्या नाकी नऊ येणार. मुंडेंचा वनवास 4 वर्षांनी संपला, वंजारी आनंदले, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. जयंत पाटील यांच्यासोबत दगा फटका, विधान परिषदेत शेकाप आक्रसला. 25 वर्षांचा राजकीय प्रवास पुन्हा खंडित. काँग्रेसच्या मतफुटीचा फायदा अजित पवारांना. अजित पवारांना मिळाली जास्तीची 7 मते. हितेंद्र ठाकूर यांनी निवडणूक फिरवली, भाजपाला संख्याबळापेक्षा अतिरिक्त 27 मते. पूजा खेडकरच्या बंगल्याचा अनधिकृत भाग पाडण्याची शक्यता, Pune महानगरपालिका कारवाई करण्याची शक्यता. केजरीवालांना जामीन, सीबीआय कोठडी सुरूच. सर्वोच्च न्यायालयाकडून केजरीवालांना जामीन. केजरीवालांना 25 जुलैपर्यंत सीबीआय कोठडी.